अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य गावित साहेबांनी मांडलेली लक्षवेधी आणि खरंच ह्या योजनेला दोन हजार पाचमध्ये ही एकोणसत्तर गावांसाठी योजना मान्य करण्यात आली होती. पंच्याऐंशी कोटी रुपयाचं ह्याची या योजनेची पूर्ण किंमत होती, परंतु दहा टक्के लोकवर्गणी भरली गेली नाही, ग्रामपंचायतीने त्यावेळेस सकारात्मक प्रतिसाद दिला नाही, म्हणून दोन हजार आठ पर्यंत ही योजना या योजनेची कुठलीच कारवाई पुढे गेली नाही. पण नंतर दोन हजार आठ मध्ये लोकांच्या हितासाठी दहा टक्के वर्गणी ही महाराष्ट्र जीवन प्राधिकरणने भरण्याचं ठरवलं आणि मग त्यानंतर परत एक फेर सुधारित प्रशासकीय मान्यता ह्या योजनेला देण्यात आली. त्या आणि टप्प्याटप्प्याने ही कामं करण्याचं ठरलं. चार वेगवेगळ्या कॉन्ट्रॅक्टरांना ह्या योजनेचं काम देण्याचं ठरल्यानंतर टप्पा एक मध्ये एकोणसत्तर गावांच्या मुख्य गुरुत्व वाहिनीच्या कामाची निविदा काढून ते काम डिसेंबर आठ मध्ये सुरू केलं. परंतु ग्रामपंचायतची उदासीनतामुळे हे काम पूर्णत्वे पूर्ण झालं नाही. पण दोन हजार नऊ मध्ये वसई विरार महानगरपालिकेची स्थापना झाली आणि ह्या एकोणसत्तर गावामधील बावन्न गावं ही महानगरपालिका क्षेत्रात समाविष्ट झाले आणि त्यामुळे जिल्हाधिकारी पालघर यांनी पुढील एक बैठक घेऊन ही जी बावन्न गावं महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झाली त्याचा महानगरपालिका पाणी पुरवठा करेल अशा आणि सत राहिलेल्या सतरा गावांचा समावेश हा आपण जलजीवन मिशनमध्ये केला. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आज ह्या बावन्न गावांमध्ये जे महानगरपालिका क्षेत्रामध्ये समाविष्ट झालेले आहेत ते आज सूर्या, उजगाव व पेल्हार ह्या उद्भार ह्या तलावांवरती अवलंबून असून महानगरपालिका आणि एम एम आर डी एमध्ये काही गावं येतात, त्यामुळे त्यांनी जर पाण्याचे त्यांच्याच ज्या काही पाणी योजना चालू आहेत त्या जर दिल्या तर ह्या गावांना दोन जून दोन हजार पंचवीस पर्यंत पाणी पुरवठा सुरळीत होणार आहे. आणि राहिलेल्या सतरा गावांच्या साठी सुद्धा आपण जलजीवन मिशन अंतर्गत या गावांना आपण कामं घेतलेली आहेत. महाराष्ट्र जीवन प्रा पालघर जिल्ह्यामध्ये एकूण आठशे नव्याण्णव गावांपैकी सहाशे तेरा गावांकरिता जिल्हा परिषदेमार्फत पाचशे बासष्ट नळ पाणी पुरवठा योजना, तर दोनशे त्र्याऐंशी गावांकरिता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण मार्फत सव्वीस प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजना राबवण्यात येत आहेत. अध्यक्ष महोदय.